एक ते शंभर पर्यंतचे अंक विद्यार्थी अगदी सरळ पद्धतीने पटापट म्हणतात, परंतु अडचण तेव्हा येते जेव्हा आपण त्यांना एखादा मधील अंक विचारतो, तेव्हा तर विद्यार्थ्यांची बत्तीस गुल होते. परंतु आता निश्चित व्हा, कारण शेख सरांच्या उजळणी मेथडने विद्यार्थी आता कोणताही अंक चटकन ओळखतील आणि पटकन सांगतील. चला तर सुरुवात करूया शेख सरांची उजळणी मेथड. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, इंग्रजीमध्ये विद्यार्थी वन टू हंड्रेड नंबर्स अगदी अचूकपणे म्हणतात आणि त्यांना आपण मधील नंबर जर ओळखायला सांगितला तर तो नंबर सुद्धा ते अचूक आणि पटकन सांगतात. त्याला कारण आहे, कारण इंग्रजीमध्ये बरेचसे शब्द हे कॉमन आहे. जसे की आपण ट्वेंटी नंतर जर विचार केला twenty one, twenty two, twenty three, पुढे thirty, thirty one, thirty two, thirty three, forty one, fifty one, sixty, seventy, eighty, ninety हे सर्व शब्द कॉमन आहे आणि त्यांना नंतर पुढे फक्त वन टू थ्री म्हणायचं आहे. इंग्रजीचा अगदी तोच धागा धरून इंग्रजीचा अगदी तोच धागा धरून आपण मराठीची ही नवीन मेथड आपल्यासाठी आणलेली आहे. अगदी सोप्या सहज पद्धतीने जे विद्यार्थी सरावाने अगदी सहज त्यांच्या लक्षात राहतात आणि इंग्रजीपेक्षाही मराठीमध्ये उजळणीवर विद्यार्थ्यांचा हातखंडा हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येतो. या मेथडचा आपण सराव करा आणि विद्यार्थ्यांना याचा सराव द्या. सरावाने विद्यार्थी परिपूर्ण होतील. या मेथडीने आपले विद्यार्थी सहजरित्या एक ते शंभर पर्यंत अंक अचूक ओळखतील. इथं आपण सुरुवातीला आडव्या रांगेचा विचार करणार आहोत. तर आपण इथे पाहू शकता एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि एक्क्याण्णव. यामध्ये आपण जर विचार केला तर यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि तो म्हणजे एक. कारण प्रत्येक अंकाची सुरुवात जर अकरा सोडला, अकरा जर सोडला तर प्रत्येक अंकाची सुरुवात ही एक न होते. म्हणजे विद्यार्थ्यांना हे लक्षात आणून द्यायचं आहे की या रांगेची सुरुवात ही एक न झालेली आहे. दुसरी रांग आहे आपली दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी आणि ब्याण्णव. तर आपले या दोनच्या रांगेमध्ये आपल्याला या दोनच्या रांगेमध्ये एक शब्द हा कॉमन येतोय, तो शब्द म्हणजे ब बा.
या ब न या दोन नंबरच्या रांगेची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपल्या तिसऱ्या रांगेमध्ये आपण पाहू शकतो, तिसऱ्या नंबरच्या जी रांग आहे, तिसऱ्या नंबरची जी रांग आहे त्या रांगेची सुरुवात ही त किंवा त्र ने झालेली आहे. तीन नंबरची रांग आहे म्हणून त्याची सुरुवात त आणि त्र या शब्दाने झालेली आहे. तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी आणि त्र्याण्णव. एकत्रितरित्या या रांगेमध्ये आपल्याला त आणि त्र हे शब्द कॉमन आलेले आहे. पुढची रांग आपण पाहणार आहोत, ती रांग आहे चारची. चार, चौदा, चोवीस, चौतीस, चौवेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव. यामध्ये च हा शब्द कॉमनली आपल्याला पाहायला मिळतो. तर चार नंबरची जी रांग आहे त्याची सुरुवात च ने झालेली आहे. चार नंबरची रांग आहे म्हणून सुरुवात च न. दोन नंबरची रांग आहे, दोन म्हणजे बे, तर त्याची सुरुवात ब ने. तीन नंबरची रांग आहे म्हणून त्याची सुरुवात त किंवा त्र ने. चार नंबरची रांग आहे त्याची सुरुवात च ने. पुढील रांग आपण पाहणार आहोत पाच नंबरची. पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याण्णव. आपल्या लक्षात आलंच असेल की या रांगेची सुरुवात ही प ने झालेली आहे. पाच नंबरची रांग आहे म्हणून त्याची सुरुवात प ने. आता पुढील रांग आपण पाहणार आहोत सहाची. सहा, सोळा, सव्वीस, इथे छत्तीस हा अपवाद आहे, सेहेचाळीस, छप्पन अपवाद आहे, सहासष्ट, शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव. एकत्रितरित्या जर आपण विचार केला, सहा नंबरची रांग म्हणजे सह स न सुरुवात, सहा नंबरची रांग म्हणजे स ने सुरुवात, त्याला जोडीला आलेला आहे श, स आणि श. त्यानंतर आहे सात नंबरची रांग, त्याची सुरुवात सात नंबरची रांग आहे म्हणून त्याची सुरुवात ही स ने झालेली आहे. सात, सतरा, सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव. यामध्ये स हा शब्द कॉमनली आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आहे आठाची रांग. आठाची रांग आहे म्हणून त्याची सुरुवात अ ने झालेली आहे. आठ, अठरा, अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव. प्रत्येकाची सुरुवात आपल्याला इथं अ ने पाहायला मिळते. त्यानंतर आहे नऊ नंबरची रांग. नऊ नंबरची रांग म्हटल्यावर अगदी आपल्याही डोक्याचा अगदी आपल्याही मेंदूचा अगदी भुगा होऊन जातो, कारण नऊ नंबरची रांग जेव्हा नऊ पर्यंत मुलं येतात तेव्हा अगदी ते गांगरून जातात की आता इथं काय म्हणायचं नेमकं. परंतु इथं जर आपण विचार केला, माझ्या मते नऊ नंबरची जी रांग आहे ती अगदी सर्वात सोपी आणि सहज आहे आणि त्याची सुरुवात आहे एकोण या शब्दानं. आपण पाहू शकता नऊ, एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद. याला नव्याण्णव हा अपवाद आहे. तर आपल्या लक्षात आला असेल नऊ नंबरची जी रांग आहे त्याची सुरुवात ही एकोणने झालेली आहे. फक्त विद्यार्थ्यांना सांगायचं की एकक ठिकाणी जर नऊ आला तर एकोन्न या रांगेची सुरुवात होणार आहे. की एकक ठिकाणी जर नऊ आला तर एकोन्न या रांगेची सुरुवात होणार आहे. अगदी मुलांच्या सरावाने हे अगदी सहज लक्षात राहतं. आणि शेवटची दहा नंबरची जी रांग आहे ते अगदी बालवाडीचे विद्यार्थी सुद्धा सहजरित्या म्हणतात. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आडव्या रांगेचा विचार केला. आता आपण अधिक सोप्या पद्धतीनं ही उजळणी कशी होईल तर आपण आता उभ्या रांगांचा सुद्धा विचार करणार आहोत. यासाठी आपल्याला एक ते वीस हे अंक गटवून घ्यायचे आहे. पुढे आपण पाहणार आहोत विद्यार्थ्यांना हे समजावून द्यायचं की दशक ठिकाणी जर दोन आलं असेल तर ही रांग वीसाची आहे. दशक ठिकाणी दोन असेल तर ही रांग वीसाची. आता ती कशी? आता याला आपण नाव देऊया दोनाची रांग. याला आपण नाव देऊया दोनाची रांग, कारण दशक ठिकाणी दोन दोन आलेले आहे म्हणून ही रांग अशी ओळखायची दोनाची रांग. आता दोनाची रांग विद्यार्थ्यांकडून वधवून घ्यायचं विसाची रांग. आपण म्हणायचं दोनाची रांग, विद्यार्थी म्हणतील विसाची रांग. आपण म्हणायचं दोनाची रांग, विद्यार्थी म्हणतील विसाची रांग. आता कसं? आता याची सुरुवात होते एक न एक, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस इथपर्यंत या रांगेमध्ये शेवटी कॉमनली जो शब्द येणारा आहे तो शब्द आहे वीस. पुढील रांग आहे तीनाची. आता दशक ठिकाणी तीन आलेला आहे म्हणून आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे तीनाची रांग म्हणजे तिसाची रांग. तीनाची रांग म्हणजे तिसाची रांग. आता यामध्ये जर आपण पाहिलं एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, तर आपण शेवटी एक शब्द आपल्या कानी येतो तो म्हणजे तीस. तर तीनाची रांग, तिसाची रांग हे सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांकडून वधवून घ्यायचं आहे, वारंवार याचा सराव करून घ्यायचा आहे. पुढील रांग येते आपली चाराची रांग. चाराची रांग यामध्ये शेवटी येणारा शब्द आहे चाळीस. तर त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांकडून हे सुद्धा वधवून घ्यायचं आहे. चाराची रांग, चाळीसची रांग, चाराची रांग, चाळीसची रांग, चाराची रांग, चाळीसची रांग, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस इथपर्यंत शेवटी येणारा शब्द आहे कॉमनली तो म्हणजे चाळीस. पुढची रांग आहे आपली पाचाची रांग. विद्यार्थ्यांना सांगायचं की दशक ठिकाणी जर पाच असेल तर ती रांग पाचाची. आता यामध्ये शेवटी येणारा शब्द आहे वन्न. एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न यामध्ये वन्न हा शब्द कॉमन आलेला आहे. आपण विद्यार्थ्यांना म्हणायचं पाचाची रांग, विद्यार्थी म्हणतील वन्नाची रांग. पाचाची रांग, विद्यार्थी म्हणतील वन्नाची रांग. पाचाची रांग, वन्नाची रांग. परत परत आपण सरावानं जेव्हा म्हणणार आहोत तेव्हा विद्यार्थ्यांच्या हे चटकन लक्षात राहतं, पाचाची रांग, वन्नाची रांग. त्यानंतर आहे सहाची रांग. यामध्ये शेवटी येणारा शब्द आहे षष्ट. सहाची रांग, षष्टाची रांग. सहाची रांग, षष्टाची रांग. एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट. यामध्ये आपण मागे जो कॉमन आपला शब्द येणार आहे तो शब्द आहे षष्ट. पुढील रांग आहे आपली साताची रांग. साताची रांग, तरची रांग. साताची रांग, तरची रांग. आपण म्हणायचं साताची रांग, विद्यार्थी म्हणतील तरची रांग. यामध्ये शेवटी येणारा शब्द आहे तर. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर. यामध्ये आपण कॉमनली विचार केला तर शेवटी येणारा जो शब्द आहे तो आहे तर. येथे सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांचा सराव घ्यायचा आहे. साताची रांग, दशक ठिकाणी सात आहे म्हणून साताची रांग, तरची रांग. पुढे आहे आपली आठाची रांग. यामध्ये शेवटी जो येणारा शब्द आहे तो आहे ऐंशी. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. यामध्ये शेवटी येणारा शब्द आहे तो आहे ऐंशी. आता ओळखणं कसं आहे तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेलच. आठाची रांग, ऐंशीची रांग. आठाची रांग, ऐंशीची रांग. दशक ठिकाणी आठ आहे म्हणून आठाची रांग, ऐंशीची रांग. शेवटची आपली रांग आहे नवाची, त्याच्या शेवटी आहे सुद्धा नऊ आहे. तर सर्वात सोपी रांग ही आपली शेवटची आहे. नवाची रांग, नऊची रांग. दश नवाची रांग, नऊची रांग. दशक ठिकाणी नऊ आहे, याचाही आपल्याला विद्यार्थ्यांकडून सराव करून घ्यायचा आहे. नवाची रांग, नऊची रांग. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव. इथं आपण एक शेवटपर्यंत जो येणारा शब्द आहे तो आहे नऊ. तर नवाची रांग, नऊची रांग. हे आपल्याला विद्यार्थ्यांकडून घटवून घ्यायचं आहे, वदवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्या लक्षात राहील. अगदी आठ ते दहा दिवसाच्या सरावाने कोणत्याही वर्गाचा विद्यार्थी असो, या मेथडने या आपण जर सुरुवात केली तर माझा आठ ते दहा वर्षाचा अनुभव आहे, विद्यार्थी सहजरित्या या मेथडने लक्षात ठेवतात आणि केव्हाही त्यांना आपण कोणताही अंक लिहायला सांगितला, वाचायला सांगितला तर अगदी सहजरित्या हे विद्यार्थी ओळखतात. आणि आपण सराव करावा, विद्यार्थ्यांचा याने आत्मविश्वास वाढेल. इंग्रजी नंबर्सपेक्षाही आपली ही उजळणी सोपी आहे, फक्त गरज आहे तिला सोपे करून देण्याची.
सरावाने आपले विद्यार्थी हे नक्कीच परिपूर्ण होणार. आपल्या कमेंट्स आपण नक्कीच नोंदवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही मेथड, शेख सरांची ही मेथड आपण आपले शिक्षक, विद्यार्थी आणि नातेवाईकांपर्यंत जरूर पोहोचवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Yeah.